आज महाराष्ट्रात आज एक असा काळा दिवस उगवला आहे, शब्दात सांगण्याजोग्या आज भावना नाही आहेत. खरं सांगायचं तर आमचा सर्वांचा, सर्वसामान्य माणसाचा, पश्चिम महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य माणसाची दादागिरीच संपली असं म्हटलं तरी हरकत नाही. इथल्या शेतकऱ्याचा, इथल्या सर्वसामान्य माणसाचा, इथल्या सर्वसामान्य दुकानदाराचा आज आवाज हरपला आहे. दादा गेलेत, पण दादांच्या गेल्यानंतर जी काय पोकळी निर्माण होणार आहे, आज हा सर्वसामान्य शेतकरी, सर्वसामान्य माणूस, सर्वसामान्य दुकानदार आज इथं पोरका झाला आहे. हे दुःख शब्दात व्यक्त करण्यासारखं नाही आहे. सर्व पक्षीय जी काही जुन्नरची माणसं आहेत त्यांनाही आज फार दुःख झाले. माझा मित्र असेल पुष्कराज जंगम, त्यांचं स्टेटस आहे का ह्या साहेबांचं योगदान या पुणे जिल्ह्याला, आपल्या शहराला फार मोठं आहे. आणि पुष्कराज जंगम सारख्या कितीतरी लोकांनी आज आव्हान केले का तुम्ही जुन्नर बंद ठेवा. याच्यातच कळतं का हा किती सार्वभौम नेता होता. आज महाराष्ट्राची फार मोठी हानी झालेली आहे, ही भरून काढता येणार नाही. दुःख.